नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती सध्या आता लाईव्ह आलेला आहे आणि तुम्ही चॅनलवरती जाऊन लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता. आणि आजचा बाजारभाव आहे, तर एकूण गाड्याची जी आवक आहे ती 230 गाडी लाल कांद्याची आहे आणि जो पांढऱ्या कांद्याचे आहे ते 20 गाड्याची आवक आहे. आणि बाजारभाव आजचा जुना कांद्याचा आहे ते हायेस्ट 51 म्हणजे 5000 एक दोन वक्कल गेलेला आहे. आणि सरासरी बाजारभाव बघितला असता जुन्या कांद्याचा तो 43 ते 45 रुपयापर्यंत आहे. तर पांढरा कांदा जो बाजारभाव आहे ते 3800 रुपयापर्यंत आज बाजारभाव गेलेला आहे, म्हणजे एक दोन वक्कल 4100 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तर एक दोन वक्कल 4200 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि सरासरी बाजारभाव बघितला असता तर 3500 3600 रुपयापर्यंत आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवरती जाऊन आपला जो जुना व्हिडिओ आहे लाईव्ह तो तुम्ही पाहू शकता आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.